बाजू. आईसारखं ममत्व नाही हो या जगामध्ये, अजिबात नाही मायबाप. आई गेली की मग आईची किंमत कळते. या लेकरांना जर माय बोलली ना, बाई भांडे घास, बाई चपाती लाटून पाय, या पोरींना असं वाटतं की मलाही तीन आहे, त्याच्यामुळे मला चांगला अनुभव आहे. यांना असं वाटतं गैरी बनवून करत आहे. मग बाप तुम्हाला काहीच बोलत नाही, कारण बापाचा जीव तुमच्यात जास्त राहतो. पण तिला तुमच्या हिताचा कळवळा आहे. तिला माहिती आहे, हिला जर चपात्या जमल्या नाही आणि ही लग्न करून सासरी गेली की उद्धार कोणाचा? तिला ती भीती असते, माझ्या पोरीला कोणी लग्न झाल्यानंतर सासरी नाव ठेवायला नको. येतो कळवळा. ती बोलते त्याच्या मागे कळवळा आहे तुमचा, तुमच्या हिताचा कळवळा आहे. पोर ती अशिक्षित असेल पण पोराला सांगते, बाबा अभ्यास करे हो ना. चांगलं बाई, तू का शाळे माझ्या आलो का? ती म्हणजे अरे मी गेली नाही, मी गेली नाही म्हणून बाबा मला हे एवढा त्रास सहन करावा लागतो, चूल आणि मूल सांभाळावं लागतं. तुझ्या जीवनात ती वेळ येऊ नये म्हणून तू शाळा शिक. मला इतकं कळतं, मी अनफळ असेल, मी अशिक्षित असेल, मला काही कळत नाही, पण मला इतकं कळतं की शिक्षणानं माणूस त्या ठिकाणी समृद्ध होतो. मी शिकली नाही पण तू शिकला पाहिजे, ही धारणा त्या माईची असते. का येतो कळवळा? संतांना कळवळा आहे, एक आईला कळवळा आहे. म्हणून तुम्ही संत माय, काय गोड शब्द आहे माय. ज्ञानोबारायांच्या साहित्यात तुम्हाला माय हा शब्द सापडेल, आई सापडणार नाही शक्यतो, कारण सगळ्यात गोड शब्द आहे माय. आणि मायपेक्षा बी गोड शब्द आहे अहिराणीतला माडी. वंजारी भाषेत याडी का याडी, अहिराणीत माडी. पण आता घरात माय उरली नाही, गोठ्यात गाय राहिली नाही, थैलीच्या दुधाला साई येत नाही. माय उरली कुठे? मायचं मॉडिफिकेशन झालं मम्मी. मम्मी लेकराला अंगावरचं दूध पाजत नाही, थैलीतलं पास्चराईज झालं दूध बाटली टाकून तिच्या पोराला तोंडाला लावते. त्या पोराला वाटतं हीच माझी आई. ते पोरगं आई समजून त्या बाटलीवर इतकं प्रेम करतं, शेवटपर्यंत बाटली सोडत नाही. मग बाटलीची चटक तुम्ही लावली ना माय. हं? लहानपणी लेकराला दुधाची बाटली, पोरग शाळेत गेलं की दप्तरात पाण्याची बाटली, हायस्कूलला गेलं कोल्ड्रिंकची बाटली, कॉलेजला गेलं बिअरची बाटली, नोकरीला लागलं रमची बाटली, रमच्या बाटलीने तिजोरी आटली, याने उचलली देशीची बाटली, देशीची बाटली नावस नाही भेटली, याने उचलली गावठीची बाटली, गावठीच्या बाटलीने आतोडी फाटली, डॉक्टरने लावली सलाईनची बाटली. एवढा प्रवास लंबा झाला त्या बाटलीचा. या देशात, या महाराष्ट्रात दोन माता झाल्या, तीन माता झाल्या. राजमाता राष्ट्रमाता जिजाबाई साहेब, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी या राष्ट्राला घडवलं. जिजाबाईने दोन छत्रपती घडवले, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज. सध्या एक चित्रपट आलाय महाराजांचा. बसलेल्या सगळ्यांना माझे हात जोडून तुमच्या पायावरती डोकं टेकून, तुमच्या प्रत्येक लेकराला छावा दाखवा.
मी माझ्या तिघी मुलींना 12वी झाल्यानंतर कीर्तन करायला लागलो तेव्हापासून मी टॉकीजमध्ये गेलो नाही, पण छावा बघायला मी माझ्या तिघी मुलींना बोटाशी धरून छावा टॉकीजमध्ये गेलो. छावा पाहण्याकरता टॉकीजमध्ये. तुमच्या लेकरांना छावा दाखवा. 1947 नंतर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खऱ्या अर्थानं शंभूराजांचं चरित्र आमच्या समोर आलेलं आहे. आमच्या बापानं आमच्यासाठी किती हाल सहन केले हे त्याच्यात पाहायला मिळेल. आता 75 वर्ष एकच चाललं, जानदेवन जानदेवन जानदेवन, अपने गले में तो तकलीफ नाही जानदेवन. आम्ही कधी कोणावरती आक्रमण केलं नाही, कधी आम्ही कोणाला धर्म परिवर्तन करायला सांगितलं नाही, कधी आम्ही कोणाची भूमी बळकावली नाही, कधी आम्ही कोणाच्या देशाच्या सीमा ओलांडून गेले नाही, कधी आम्ही कोणाच्या धर्मावरती अतिक्रमण केलं नाही. सगळे आक्रमण आमच्यावरतीच झाले. आम्ही सहिष्णु आहोत. आज महाराज गेले, 11 मार्च आज अमावस्या होती त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा होता. त्यांनी महाराजांचं मुंडकं कापून भाल्याला लावलं आणि त्या भाल्याला लावलेलं मुंडकं गुढीपाडव्याला सगळ्या शिबिरात फिरवलंय. 40 दिवस भजे काढताना जर तेलाचा एक थेंब अंगावर उडाला ना माय, त्या यातना फक्त तुम्हाला माहिती आहे. तेलाचा एक थेंब जर अंगावर उडाला तर जीवाची लाई लाई होते. असं उकडतं तेल अख्ख्या अंगावरती ओतलं होतं, कातडी अशी वरवडून काढली होती आणि ती कातडी निघल्यावर त्याच्यावर मीठ सोडलं होतं. डोळ्यामध्ये तप्त सळ्या खुपसल्या होत्या, नख पेंचेसनं उपटून काढले होते. आज एक बोटाचं नख उपटलं की उद्या दुसरं, असं एक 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 सगळे 20 नख उपटले. जीभ कापून बाहेर फेकली, सांडशीत जीभ तरून बाहेर ओढली. हे आम्हाला 47 नंतर दाखवलंच नाही. आमचा खरा इतिहास आमच्याकडे आलाच नाही. आम्हाला शिकवलं अकबर महान आहे, मग महाराणा प्रताप कोण होते? तो अबू आझमी म्हणतो की औरंगजेबाच्या काळात जीडीपी भारताचा खूप पुढे गेलेला होता. अरे मूर्ख माणसा, ज्याने आमच्यावरती झिजिया नावाचा कर लावला, ज्याने आमचे 1500 मंदिर महाराष्ट्रात फोडले, तू त्याला म्हणतोय, त्याचं उदात्तीकरण करतोय. ज्यांनी आमचा धर्म संपवण्याचा प्रयत्न केला. अवघड आहे हो सगळं. आता तरुण जागृत होत आहे. माझ्या तरुण बांधवांना या गोष्टी कळताय, सोशल मीडियाच्या माध्यमातून जागृती येते. महात्मा गांधी ज्या दोरीला बकरी बांधायची ती दोरी अजून बी आहे. महात्मा गांधी ज्या दोरीला बकरी बांधायची ती दोरी अजून बी आहे. पण ज्या दोरीच्या फासावरती भगतसिंग फासावर गेले, ती दोरी कुठे आहे?
बापूजींची दोरी तुम्ही सांभाळून ठेवली ना, मग भगतसिंग ज्या दोरीतनं फासावरती गेले होते ती दोरी बी तुम्ही सांभाळून ठेवायला पाहिजे होते. हा इतिहास या राष्ट्रातल्या तरुणांपुढे येणं गरजेचा होता. सगळ्यात शापित राजपुत्र म्हणजे शंभूराजे. आमची सहानुभूती कर्णाकडे जाते. कर्ण दुर्दैवी होता, कर्णाला सहानुभूती मिळते, कर्णावर अन्याय झाला, मान्य आहे ना, ठीक आहे. शंभूराजांचं काय? अहो काय दुर्दैवी लेकरू होतं पहा ना. 2 वर्षाचे असताना माई गेले. माई जिवंत होती, दुधावर पोट भरत नव्हतं. मी काल साताऱ्याला होतो, मी आमच्या प्रशांत भाऊला दाखवलं. काल एक सळ नावाचं गाव कोरेगावमध्ये, साताऱ्याच्या पुढे 25 किलोमीटरवर, तिथे कीर्तनाला होतो. <coughs> मुक्ताई. पुण्यावरतून साताऱ्याला जाताना पुरंदरच्या पायथ्याला एक गाव लागतं, त्या गावाचं नाव कापूरहोळ. कापूरहोळच्या मराठा सरदाराची स्त्री, तिचं नाव धाराऊ, तिच्या दुधावरती संभाजी महाराज जगले. तिने दूध पाजलंय महाराजांना. तिला 2 मुलं होते, राया आणि अंता. रायाजी आणि अंताजी, ते संभाजी महाराजांच्या अंतापर्यंत सोबत होते. त्यांनी सोडलं नाही महाराजांना. खरं सांगू का, शंभूराजे सापडलेच नसते, आपले फुटले आणि आपले कोवळे फुटी जातील. बापरे, अहो आम्हाला आमचेच घातक आहे. काय मजा होती त्यांची. बाहेरून आले होते मुघल, भारतातले थोडे होते ते, काय तिकडून माणसं घेऊन आले होते का? आपले फुटले, आपल्यानी सपोर्ट केला. ब्रिटिश आले तरी किती होते इथे? मुठभर लोक होते. आपल्या लोकांना हाताशी धरून त्यांनी राज्य केलं. हमें तो अपनों ने लुटा, आम्हाला आमचे घातक आहे. पटापट उत्तर द्या. ज्ञानोबारायांच्या झोळीत दगड टाकणारे कोण होते? आपले. जोरात बोला. तुकाराम महाराजांचे गाथा बुडवणारे कोण होते? शिवाजी महाराजांना त्रास देणारे कोण होते? शंभूराजांना पकडून देणारे कोण होते? राम मंदिराला त्रास देणारे कोण होते? गावाचा सप्ताह बंद पाडणारे कोण असतात? बाहेर येतात काय? नाही नाही, ते पुण्याचं काम आपलेच लोक करतात. पण अजूनही वेळ गेली नाही. फार दिवसाच्या कालखंडानंतर शंभूराजांचं बलिदान आपल्या डोळ्यासमोर आलेलं आहे. मी परवाच्या दिवशी कीर्तनाला होतो बीड जिल्ह्यामध्ये चराटा नावाचं गाव, भक्तिदास महाराज तिथे त्यांचा आश्रम आहे, त्यांचा.